नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तो मित्रांनो, आता मी असं तिटावर असतोय, माझ्यासोबत असा अमोल दादा असा. तर आता मी चाललोय राजापुरात स्वामींच्या मठात, आपण जे आता आहोत थंयच. तर आज मी एकटो नाही, मी कायम म्हणजे जाऊ तसा एकटोच जाते. तर आज अमोलला बोललो की मी पण येते, तो लई दिवस म्हणत होतो येते येते, त्याका आज वेळ भेटलो, म्हटलं जाऊया जाऊया. तर म्हटलं रिक्षा घेऊनच जाऊया, तोच बोललो रिक्षा घेऊनच जाऊया, वाटेत भाडी गावली तर भाडी पण मारूया. तर आता आम्ही चाललो आणि परत सकाळीच काय म्हणजे सुरुवात व्हिडिओची करून नाही, कारण सकाळी जरा काम होता. सकाळीच काम काय <clears throat> उठलंय आणि फणस धरले आहेत ना, ते फणसाची पूसभाजी करूसाठी 2 फणस काढले. नंतर मग शेंगे पण धरलेले, तर शेंगे पण काढले. शेंगे काढून नंतर मग अंघोळ वगैरे करून आता इले खाली. तर आता आपण जाऊया तिकडे. चला तर आता आपण जाऊया आणि या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, ही आपली रिक्षा अमोलदादाची. ऐनवेळी कधी पण सांगशाल तेव्हा हजर असणार, 24 तास सेवा. मग तर खय्या सांदेत.
या हिशोब करून घे. लेफ्ट साईड कसं वर.
तर मित्रांनो, आता आम्ही गाडी लावला आणि आता चाललो, काय पोचलो. तर आम्ही पोचलो, मला पाया पडता, थोडा वेळ बसान, नंतर मग घरात जाणार. पहिल्यांदा इलो आहे, माझ्या केव्हा काय येणं जाणं असताच. जाऊया आपण. त्या वाजले बरोबर 12 वाजले साधारण. आपणाक जाऊ वाटतले 1-1.5 जागात आरामात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता वाजले 2:15. इलय मी बरोबर 2 वाजता इलय आणि आता बसता जेव. ही सगळी अजून जेवची थांबली आहेत.
ह्या घे.
आणि हे बघा, ही फणसाची भाजी म्हणजे ह्या पुसभाजीसाठी आता ही उकडत ठेवलेली आहेत.
ह्या घे.
मीठ टाकून उकडता काय, कापायची, फणस कापायचो, वरची साला काढून टाकायची, पूर्ण अशी नाही, वरची पाटणं असतं ती घेऊची लागते.
माझा काय आता? धर.
हे बघा, आणि ह्या एवढा उकडायचा आणि नंतर मग याची भाजी करायची. त्या भाजीची पुढची प्रोसेस कशी आहे ती नंतर आपण बघूया. आणि आत्ता हा जेवणाक मेन म्हणजे स्पेशल अळवडी. आता हे एवढे वेगळे केलेले आहेत, पाना गुटावून नाही, पाना बारीक चिरून पीठ आणि पान एकत्र मिक्स करून असा केलेले आहेत गोळे करून आहे ना. आणि नंतर मग कापलेले आहेत उकडून. कालन कसला मटकीचा कालन.
मटकी.
हो का, हेका लागली या भूक, तर एवढेच घेतले आणि ते एवढेच चालू केलं खाऊ आधी.
आता उठलो पण.
झोपून उठलो आता. आणि नाही नाही म्हणताना गेलेलो कामात गेलो, तर कामावर तो मुंबईत जाऊन पोचलो, तर सांगल्यान पण नाही. मुंबईत गेल्यावर सांगल्यान किंवा मी मुंबईत आहे म्हणून. आता चाय आणि फरसाण. आणि आता आम्ही जातलो माळावर. आज एक माणूस वाढलो हा, हे बघा झोपे काढता बसून बसून फरसाण. तर मित्रांनो आता आम्ही मार जातो, पण आता मी काय खाते बघा. करंदिनीचो कोंब असतं ना वर, जे आपली करवंद असतात त्याचो वरचो कोंब मस्त लागतं हो चवीक, एकदम असं गोड गोड लागता. वरचंच तोडायचो आणि हे साला असे काढायचे. आता असा असा हाताने नाही होता, असं आहे बघा, वरचा साल काढून टाकायचं आणि ह्याचा पांढरं कोंब दिसतो तो खायचो, मस्त लागता चवीक, एक नंबर. मित्रांनो आता मी बोंडू खात आहे बघा, ह्या वर्षीचं पहिलं बोंडू आमच्या गाजीचं, म्हणजे मी खातो हे पहिलं बोंडू चिकूत. मित्रांनो आता ही बघा, ही जी आपली पुसभाजी म्हणजे फणसाची, ही कोळी कोवरी असतं, ती कोवरी काढायची, असं करून घ्यायचा, मग सांगितलं तसंच. नंतर मग असा मिक्स करून, म्हणजे हे जाड जाड असतं ना, दाखव रे त्या, हे असे असं अक्की ना ते फोडून घ्यायचे. हे मी काय करतो आता डायरेक्ट घालतलं काय
फोडणी घालतले.
डायरेक्ट ना असाच असाच डायरेक्ट
हा, मसाला वर टाकून ह्या करून घ्यायचं.
ह्याच्यावर मसाला टाकणार, मिक्स करणार व्यवस्थित हातानंच, आणि त्याच्यानंतर मग फोडणीक टाकणार, फोडणीक तीळ मोहरी आणि लसूण.
मोहरी लसूण.
आणि हाय आपले अळवडे तयार होतात, भाजता अळवडे. आता दुपारी पण होते आणि आता भरवलेले हे बघा, असे तयार केले ना, असे तयार केलेले आहेत, जे पीठ आणि मग किसलेला म्हणजे बारीक चिरलेला आळू असे तयार केलेले आहेत.
आणि ही भाजी खाऊक ना एक नंबर लागता, मस्त लागता. ह्या दिवशी खूप खाल्ली ना की ह्याच्या आधी खूप खाल्ली होती. आता हल्लीच जरा कमी झाली होती, पण आता आपले स्वतःचे फणस धरतो म्हणून. होय ना रे? याचं तोंड बघा, दाढी बिडी वाढवल्यानंतर वांडर दिसता. हो हो ओके बाय. हे तानो बाळ आमचो. पहिले मी ह्या करायचे ना, पाट्यार झेरायचे नाही,
हम्म.
पाट्यार अशी वाटून बिटून घ्यायचे पहिले. आता नाही पाट्यार वाटत, नाही ना गे?
नाही.
<laughs> केव्हा तरी पाट्यार वाटतात, जास्त नाही पाट्यार. आता हळूहळू कधी भाजता आणि मी कधी खात आहे असं झाला. ही बघा आमची चिकनी. हो चिकन्या, चिकन्या का तू चिकना हं? नाही, तोंडच फिरवल्या. तर आता आहे मम्मी भाजी फोडणीत घालता आणि आता आपण हे व्हिडिओ ह्याच थांबूया. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि परत भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओत.